विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी आपला suraj. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे learn and grow with suraj. आज आपण शिकणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, स्टार या चिन्हाच्या जागी कोणता अंक येईल ते आपण एकदम विदिन the second म्हणजे सेकंदाच्या आत कसं काढायचं ते आपण एकदम ट्रिकने सोप्या पद्धतीने शिकणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही ते व्यवस्थित बघायचं विद्यार्थी मित्रांनो आणि त्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आणि तुम्ही व्यवस्थित समजून घ्यायचंय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे एक एक्झाम्पल आहे चार स्टार स्टार आठ. या चार अंकी संख्येमध्ये स्टारच्या जागी समान अंक असून, बघा समान अंक आहे स्टारच्या जागी, इथपर्यंत समजलंय. त्याच्या स्थानिक किमतीची किमतीतील फरक बघा, त्याच्या स्थानिक किमतीतील जो फरक आहे, स्थानिक किंमत आणि त्याचा फरक म्हणजे वजाबाकी विद्यार्थी मित्रांनो चारशे पन्नास इतका आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल विद्यार्थी मित्रांनो, कोणता अंक येईल? मी म्हणेल कोणता अंक येईल हे विदिन the second आपल्याला कसं काढायचं आहे बघा. आपल्याला मी म्हणेल पाच अंक येईल विद्यार्थी मित्रांनो. पाच कसा आला? मी बघता क्षणी कसं ओळखलं की पाच अंक येईल विद्यार्थी मित्रांनो. याची एक ट्रिक आहे, ती तुम्हाला सांगतो मी विद्यार्थी मित्रांनो. ट्रिक ती समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. ज्या वेळेला या स्टार जो येतोय त्याच्या जागी आपल्याकडे जो स्थानिक किमतीतील जो फरक आहे विद्यार्थी मित्रांनो यांचा, तो किती आहे? चारशे पन्नास इतका आहे विद्यार्थी मित्रांनो. किती आहे? चारशे पन्नास. मग तिथे एक रूल वापरायचा विद्यार्थी मित्रांनो, स्थानिक किमतीतील फरक जो येतोय ना त्याचा जो पहिला अंक आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिला अंक, तर त्यामध्ये काय घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये त्याच्या पुढची संख्या घ्यायची आहे. पुढची संख्या, पहिल्या अंकाच्या पुढची संख्या म्हणजे चारच्या पुढची संख्या काय आहे विद्यार्थी मित्रांनो? पाच आहे. म्हणून मी विद्या विदिन the second आपण हे एक्झाम्पल अगदी क्विक पद्धतीने सोडवलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. चला आपण ते बरोबर आहे की चुकीचं आहे हे आपण बघूया. तुमच्या माहितीसाठी आपण लगेच एक्झाम्पल घेऊया. बघा, चार स्टारच्या जागी आपण काय ठेवायचं ठरवलंय? पाच. दोन्हींच्या दोन्ही स्टार सारख्या किमतीचे आहे आणि तर आपण पाच पाच आणि आठ. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी संख्या आहे ती तयार झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे आपल्याला स्थानिक किंमतीचा फरक विचारला आहे विद्यार्थी मित्रांनो. स्थानिक किंमत काय आहे या पाचची? पाचशे आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि या पाचची आहे पन्नास. विद्यार्थी मित्रांनो पाचशे मधून पन्नास गेले साडेचारशे राहिले का हो विद्यार्थी मित्रांनो? चारशे पन्नास हे उत्तर आलं का हो? उत्तर आलंय का आपलं बरोबर? म्हणजे स्थानिक किमतीतील फरक जर निघाला या अंकाने तर हा अंक बरोबर आहे की नाही? आपण किती वेळात सोडवलं विद्यार्थी मित्रांनो? आपण सोडवलं आहे विदिन the second, एका सेकंदात बघता क्षणी उत्तर दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. असेच आपल्याला नवनवीन एक्झाम्पल बघितले, किती पण मोठा अंक येऊ द्या, किती पण स्टार येऊ द्या, त्यामध्ये आपल्याला सोडवायला अडचण नाही आली पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे ही ट्रिक खूप गरजेचं आहे. कोणासाठी गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो? जे I B P S pattern वापरता, त्याचप्रमाणे जे एम पी एस सीचे एक्झाम देतात, जे यू पी एस सीचे एक्झाम देत आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी ही ट्रिक खूप आणि खूप इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, आपलं सेकंड एक्झाम्पल आहे विद्यार्थी मित्रांनो. सेकंड एक्झाम्पल काय आहे? सात किंवा सेवन स्टार स्टार फोर. या चार अंकी संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून, बघा इथे रिपीट आहे, रिपीट, समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक आठशे दहा आहे, तर तो अंक कोणता कोणता हे आपण लगेच सांगू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तो आहे नऊ. कसा हे आपण मागच्या एक्झाम्पल मध्ये बघितलेलं आहे, तरी परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो. स्टार स्टार मध्ये काय येतं, त्यांची स्थानिक किंमत काय आहे विद्यार्थी मित्रांनो? त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक काय आहे विद्यार्थी मित्रांनो? आठशे दहा आहे मित्रांनो. तर आपली जे आहे ट्रिक, ट्रिक मध्ये काय लिहि काय, काय केलेलं आहे आपण आपण विद्यार्थी मित्रांनो बघा, त्यांच्या स्थानिक किमतीतील जो फरक येतो त्याचा पहिला अंक जो आहे त्याच्या पुढचा अंक घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे आपल्या त्याचा पुढचा अंक काय आहे विद्यार्थी मित्रांनो? नऊ हा त्याचा पुढचा अंक आहे. बघा आपण त्यामध्ये टाकून बघूया विद्यार्थी मित्रांनो, नऊ हा अंक स्टारच्या ऐवजी टाकून बघूया विद्यार्थी मित्रांनो. सात स्टारच्या ऐवजी नऊ, स्टारच्या ऐवजी नऊ आणि चार. बघा सेवन नाईन नाईन फोर. विद्यार्थी मित्रांनो त्याची स्थानिक किंमत काढूया. स्थानिक किंमत काढायची म्हटलं या नऊची किंमत आहे नऊशे आणि या नऊची किंमत आहे नव्वद. विद्यार्थी मित्रांनो फरक म्हटल्यानंतर वजाबाकी करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. झिरो झिरो दहातून नऊ गेले एक उरला विद्यार्थी मित्रांनो. हा एक परत हाचा इकडे देऊन टाकला. आठशे दहा उत्तर आलं का हो? आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो नक्कीच. तर विद्यार्थी मित्रांनो या पद्धतीने तुम्ही within the second within the second कोणताही I B P S pattern असो किंवा इतर कोणता किंवा एम पी एस सीचा कोणता एक्झाम्पल असो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नक्की आणि नक्की तुम्ही सोडवू शकता या ट्रिकने. फक्त स्टार स्टार आल्यानंतर तुम्ही काय करायचं या ट्रिकने तुम्ही नक्की सोडवू शकता विद्यार्थी मित्रांनो.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण घेत आहोत पाच नाही तर सहा अंकी एक्झाम्पल तुमच्या समोर. तर तुमच्या समोर आले आहे तर आठ आठ स्टार दोन स्टार तीन या सहा अंकी संख्येचा स्टार या जागी समान अंक येत असून त्यांच्या स्थानिक किमतीतील किंमत फरक चार हजार नऊशे पन्नास आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल विद्यार्थी मित्रांनो? बघा, तुम्ही म्हणताल चार अंकीचं डायरेक्ट सहा अंकी, सहा अंकी नाही दहा अंकी आला तरी घाबरायचं नाही विद्यार्थी मित्रांनो. आपली जी ट्रिक आहे पहिली जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्यांच्या किमतीतील स्थानिक किमतीतील जो फरक आहे त्याच्या <clears throat> एक नंबरला म्हणजे पहिला येणारा जो अंक आहे त्याच्या पुढची संख्या घ्यायची विद्यार्थी मित्रांनो. तर आपला जो उत्तर आहे ते येईल पाच येईल उदार विद्यार्थी मित्रांनो. पाच पाच का आहे तर विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला काय सांगितलेलं आहे इथे, किती पण संख्या वाढू द्या पण स्थानिक किंमत जी आहे, आता तुम्ही म्हणाले स्थानिक किंमत जी आहे ती चार अंकी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, चार अंकी येऊ नाही तर वीस अंकी येऊ नाही तर पाच अंकी येऊ नाही तर आठ अंकी येऊ, कोणतीही अंक आला तरी त्याला घाबरून जायचं नाही विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही स्थानिक किमतीला आणि कोणत्याही एक्झाम्पलला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जो रूल आहे तोच वापरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे पहिला जो अंक आहे, पहिला अंक काय आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला चार आहे. तर इथे जर चार हजार पाचशे चार हजार नऊशे पन्नास ऐवजी एखादी मोठी पाच हजार पाचशे पंच्याण्णव किंवा इतर कोणी पंचावन्न हजार साठ हजार अशी जरी लोक संख्या असती विद्यार्थी मित्रांनो स्थानिक किमतीतील फरक, तरी पण विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इथे जो पहिला अंक आहे तोच बघायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. पाच अंकी संख्या येऊ, दहा दहा अंकी संख्या येऊ, आठ अंकी संख्या येऊ किंवा बारा अंकी संख्या येऊ, तुम्हाला जे स्थानिक स्थानिक जे किंमत आहे त्यातील फरक जो आहे त्याच्यातील जो पहिला अंक आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिला म्हणजे पहिलाच, तर <clears throat> त्या अंकाच्या पुढचा जो अंक येतो ते तुमचं उत्तर आहे असणार विद्यार्थी मित्रांनो. चला तर आपण बघूया विद्यार्थी मित्रांनो इथे काय येतंय नेमकं. तर आठ आपण स्टारच्या जागी पाच हा अंक टाकून बघूया विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर जे आहे ते बरोबर येत आहे की चुकीचं येत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आठ आठ स्टारच्या ऐवजी वापरला आहे विद्यार्थी मित्रांनो आपण पाच, तो पाच आपण घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर दोन आहे, नंतर काय आहे स्टार आहे म्हणजे पाच येणार विद्यार्थी मित्रांनो, आणि नंतर आहे तीन. स्थानिक किंमत काढून घ्यायची आहे विद्यार्थी मित्रांनो आणि त्याची वजाबाकी करायची आहे. स्थानिक किंमत म्हटल्यानंतर ह्या पाचची स्थानिक किंमत जी आहे विद्यार्थी मित्रांनो ती येईल पाच हजार येईल. किती येईल विद्यार्थी मित्रांनो? पाच हजार येईल. आणि या या ज्या पाचची स्थानिक किंमत किती आहे, किती येईल विद्यार्थी मित्रांनो? फक्त आणि फक्त पन्नास येईल. विद्यार्थी मित्रांनो यांची वजाबाकी करा, फरक म्हटल्यानंतर वजाबाकी विद्यार्थी येते विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही या दोन्ही पाच हजार आणि पन्नासची जी आहे वजाबाकी करायची. झिरोला झिरो आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, झिरोला झिरो आलेला आहे आणि दहातून पाच गेले, पाच येत आहे विद्यार्थी मित्रांनो. परत याचा आजचा जो आहे तो देऊन टाकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो आपण इथे, तर नऊ येत आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि परत याला याचा भाग जात नव्हता, हा आजचा दिलेला आहे चार हजार नऊशे पन्नास आला काय हो, फरक त्याचा आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपलं हे पाच हे उत्तर बरोबर आहे. या पद्धतीने विद्यार्थी सहा अंकी असो, सात अंकी असो, आठ अंकी असो किंवा दहा अंकी असो विद्यार्थी मित्रांनो, जो फरक आहे तो फरक असणार आहे. त्या त्या फरकाचा जो पहिला अंक आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त पहिला अंक बघायचा आहे. पहिला अंक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या पुढची त्याचा पुढचा जो अंक येईल ते आपलं काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तरी तुम्हाला अशीच नवनवीन जे एक्झाम्पल आहे, नवनवीन जे आपलं मॅथमध्ये जे जे प्रॉब्लेम आहेत ते विदिन the second किंवा दहा सेकंद, पाच सेकंद या त्या त्याच्या आतमध्ये कसे सॉल्व्ह करायचे हे बघायचं जर असेल, बघायचं आहे ना, बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला भेट द्या. जे नवीन आहे ते सबस्क्राईब करा, जे जुने आहेत त्यांनी लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट सुद्धा करा. काही अडचण वाटली विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या जोगे तुमच्या आवडीचं जो जो एक्झाम्पल तुम्हाला अडत असेल ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये टाका विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये आपण नक्कीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू आणि ते सॉल्व्ह करून विदिन the second trick कशी काढायची हे आपण नक्कीच बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.